कासाऱ्याचे भूमिपुत्र श्री सुरेश सोनराज पारख महाराष्ट्र शासनाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्काराने सन्मानित. साक्री तालुक्यातील कासारे येथील सामाजिक कार्यकर्ते व साक्री तालुका प्रवासी महासंघाचे अध्यक्ष सुरेश पारख यांना महाराष्ट्र शासनाचा सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाकडून सन 2020-21 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. मुंबई येथील जमशेद भाभा नाट्यगृह येथे मंगळवार दिनांक 12/3/2024 रोजी सकाळी 11 वाजता संपन्न झालेल्या अलिशान, भव्य आणि दिव्य समारंभामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातून आलेल्या मोठ्या संख्येच्या साक्षीने व महाराष्ट्र राज्य क्रीडा व युवक कल्याण मंत्री संजयजी बनसोडे यांच्या शुभहस्ते तसेच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे व उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार, डॉक्टर सौ उज्ज्वला चोरडिया यांच्यासह अनेक मंत्री, आमदार, मान्यवर आदींच्या उपस्थितीत हा पुरस्कार सोहळा संपन्न झाला. सुरेशजी पारख व सौभाग्यवती मंगला सुरेश पारख या दाम्पत्यास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार सन्मानचिन्ह, प्रशस्तीपत्र, भारताचे संविधान, धनादेश प्रदान करून सन्मानित करण्यात आले. मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री महोदयांकडून सर्व पुरस्कार्थींचे अभिनंदन व कौतुक करून त्यांच्या पुढील सामाजिक कार्यास शुभेच्छा देण्यात आल्या. सुरेश पारख यांनी आयोजित मोफत डोळे तपासणी, मोफत मोतीबिंदू ऑपरेशन शिबिरात हजारो रुग्णांना नवीन दृष्टी मिळाली आहे. झाडे लावा झाडे जगवा, रक्तदान शिबिर, व्यसनमुक्ती, अंधश्रद्धा निर्मूलन, पर्यावरणाचे संरक्षण, ग्राहक, प्रवासी, विद्यार्थ्यांच्या गैरसोयी दूर करणे आदी कार्याची नोंद घेऊन महाराष्ट्र शासनाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण हा मानाचा पुरस्कार देऊन सन्मानित केले आहे. सुरेश पारख यांना पुरस्कार मिळाल्याबद्दल सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक, वैद्यकीय स्तरावरून तसेच विविध संस्था, संघटना व मान्यवरांकडून अभिनंदन होत आहे व पुढील कार्यास शुभेच्छा देण्यात येत आहेत. मीडिया लाईव्हसाठी रफिक शेख, साक्री, धुळे.